Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. Shivkranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः त्रेपन्न. अनेक व्हिडिओ इन्स्टाग्राम व इतर सोशल मीडियावर पसरत आहेत. सर्व प्रमुख पक्षांचे नेते येऊन दोन्ही बाजूंनी भूमिका घेण्यामागे बेरोजगारीच्या प्रश्नाला जातीच्या चौकटीत अडकवण्याचं राजकारण काम करत आहेत. मराठा कुणबी व मराठा ओबीसी या दोन्ही वादांच्या मुळाशी असलेल्या वर्गीय आंतरविरोधांना जातीत चौकटीत अडकवण्याचे हे राजकारण आहे. मराठा कुणबी वाद वर्गीय आंतरविरोधांची जाती अभिव्यक्ती. देशात भांडवली उत्पादन पद्धत निर्माण व कायम होण्याच्या प्रक्रियेत बदलत्या उत्पादन संबंधांसोबत जातीव्यवस्थेच्या बदललेल्या रूपाचीच अभिव्यक्ती आहे. आज समोर आलेला मराठा कुणबी वाद महाराष्ट्रात संमती पद्धतीनं शेती उत्पादनात गुंतलेल्या शेतकरी समूहाचाच एक भाग सामंती सैन्यव्यवस्थेचा सुद्धा भाग होता. व्यक्तीची जात बदलत ना नसली तरी एखाद्या जातीचे जातीय उतरंडीतील स्थान मात्र बदलण्याची गतिकी जातीव्यवस्थेत नेहमीच अस्तित्वात होती आणि याचाच परिणाम म्हणून सैनिकी कौशल्याच्या जोरावर मराठ्यांचा क्षत्रियत्वाचा दावा बनला. मराठा शब्दाला जातीवाचक समाजा समजावे की प्रदेशवाचक वा व्यवसाय वाचक याबाबत सुद्धा इतिहासकारांमध्ये विविध मते असली तरी कुणबी म्हणजे शेती करणारे याबाबत मात्र एकवाक्यता सापडते. म्हणूनच कुणबी इतर जातींमध्येही सापडतात. व्यवसायागत विभाजन दिसत असले तरी कुणबी आणि मराठ्यांमध्ये रोटीबेटी व्यवहारांच्या स्तरावर ठोस विभाजन नव्हते. शहाण्णव कुळी नावानं स्वतःला अधिक उच्चभ्रू समजणारे आणि ऐतिहासिकरित्या तुलनेनं मोठे जमीनमालक असणारे मराठे नेहमी स्वतःला एक वरची पोटजात समजत आले. परंतु विशेषतः स्वातंत्र्यानंतर शेतीमध्ये भांडवली उत्पादन संबंधांची वाढ झाल्यानंतर आणि देशातील शेतीची भांडवली शेतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर, म्हणजे शेती अशी शेती जी बाजारासाठी केली जाते, मजूर देऊन जिथे मजुरांना कामाला लावलं जातं, जिथे वाट्यानं शेती होत असल्यास वा वाटा बाजाराच्या सरासरी नफ्याच्या दरानं निर्धारित होतो, जिचे उद्दिष्ट नफा आहे अशी शेती. मात्र मराठा कुणबी ही तफावत आता धनिक शेतकरी विरुद्ध गरीब शेतकरी व शेतमजूर या स्वरूपात वाढणे अपरिहार्य होते.
कुणबींचा ओबीसींमध्ये झालेला समावेश हीसुद्धा त्याचीच पावती होती. महाराष्ट्रातील धनिक भांडवली शेतकरी वर्गाचा मोठा हिस्सा आज शहाण्णव कुळी मराठ्यांमधील उच्च वर्गाचा आहे. सहकारी संस्था, साखर कारखाने, शिक्षण संस्था, विविध पक्षांचे राजकीय नेतृत्व याच गटातून येते. परंतु शेतीच्या विभाजनामुळे व बाजाराच्या स्पर्धेत टिकाव धरण्याची क्षमता नसल्यामुळे कुणबी मराठ्यांचा मोठा हिस्सा एकीकडे अल्पभूधारक शेतकरी झालाय, तर मोठ्या संख्येनं मराठे शेतमजूर सुद्धा बनले आहेत. भांडवली विकासाच्या असमानतेचाच परिणाम आहे की मराठवाड्यासारख्या प्रदेशांचा खूप कमी विकास झाला आहे, तर पश्चिम महाराष्ट्रासारख्या प्रदेशांचा आणि त्यातही पुणे नाशिकसारख्या शहरांचा जास्त. त्यामुळे भांडवलशाहीत निर्माण होणाऱ्या अत्यल्प रोजगाराच्या संधीसुद्धा स्वाभाविकपणेच मराठवाड्यासारख्या प्रदेशातील अल्पभूधारक व शेतमजूर कुटुंबातील युवकांच्या वाट्याला फारच कमी येतात. एका अंदाजानुसार पासष्ट टक्के मराठे कुणबी आहेत, तर फक्त चार टक्के मराठ्यांकडे वीस एकरांपेक्षा जास्त जमीन आहे. अजून एका अंदाजानुसार साठ ते पासष्ट टक्के मराठे कच्च्या घरात राहतात. ते स्तरीकरण स्पष्टपणे भांडवली व्यवस्थेचा परिणाम आहे. मनोज जरांगे याच वर्गीय व जातीय पार्श्वभूमीतून पुढे आलेले नेतृत्व. मनोज जरांगेंचे वडील दुष्काळी परिस्थितीमुळे बीड जिल्ह्यातील गावातून जालन्यातील मोहिते वस्तीत राहायला आले. शिक्षण बारावीपर्यंत झाल्यानंतर त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काम सुरू केलं. शेतमजुरी आणि हॉटेलमध्ये काम करण्यापासून ते काँग्रेस पक्षात काही काळ राहून नंतर शिवबा संघटना स्थापन करत मनोज जरांगे यांनी जवळपास दोन हजार अकरा पासून या आंदोलनाचं काम केलं आहे. गरीब शेतकरी व शेतमजुरांच्या समस्यांचं मूळ भांडवली व्यवस्थेत न बघता मर्यादित संधीच्या आरक्षणात बघणाऱ्या जरांगेंनी आरक्षणाच्या प्रश्नावर कामाकरिता त्यांनी आपली दोन एकर जमीनही विकली. कष्टकरी वर्गातून येणारे जरांगे भांडवलशाहीनं निर्माण केलेल्या गरीब कृषक वर्गाचं उदाहरण आहेत. मराठा आरक्षणाचं आंदोलन राज्याच्या विविध भागात मध्ये होत असले तरी या आंदोलनाचा केंद्रबिंदू मराठवाडा आहे, हे स्पष्टपणे दिसून येते. महाराष्ट्र मराठवाड्यातील अल्पभूधारक शेतकरी तसेच शेतमजूर कुटुंबातून येणाऱ्या युवकांना उपलब्ध होत असलेल्या नगण्य संधी हे यामागचं कारण. एकीकडे अत्यंत अल्प प्रमाणात का होईना एस सी एस टी युवकांना आरक्षणाच्या आधारे मिळणाऱ्या संधी व त्यामुळे स्वतःला उच्च समजणाऱ्यांना सतावणारी ऐतिहासिकरित्या बाळगलेली उच्चभ्रूपणाची मानसिकता, दुसरीकडे प्रस्थापित मराठा नेतृत्वाकडून नेते, कारखानदार, शिक्षण सम्राट, उद्योगपती, बिल्डर, शेठ इत्यादी कडून झालेली निराशा यातून एकीकडे जाती अंतर्गत वर्गीय भेदांचं भेडसावणारं वास्तव आणि दुसरीकडे क्षत्रिय असल्याचा वृथा अभिमान यामध्ये फसलेल्या मराठा बेरोजगार युवकांची संधीची अपेक्षा आज मराठा आरक्षणाच्या मागणीच्या रूपात उफाळून धरताना दिसतात.